लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज 151वी जयंतीनिमित्त Kolhapur माजी कृषी मंत्री माननीय शरदजी पवार, माननीय श्री समरजितजी घाटगे, राष्ट्रवादीचे RK Pawar यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. शाहू स्मारक येथे शाहू महाराज यांच्या जीवनावर आधारित भव्य आणि दिव्य मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक साहेब यांच्या माध्यमातून शाहू महाराज जीवनावर आधारित प्रदर्शन भरवण्यात आले. या प्रदर्शनास Kolhapur जिल्हा पोलीस प्रमुख माननीय श्री योगेश कुमार गुप्ता साहेब, मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि Satark Live News परिवार तालुका पत्रकार श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांच्या प्रदर्शनानिमित्त शाहू महाराजांचा फोटो देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील, महाराष्ट्र राज्य चर्मकार फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष गोकुळ कांबळे, आयु माधुरीताई राजू जाधव तसेच मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री शशिकांत पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना शशिकांत पाटील म्हणाले, Kolhapur जिल्ह्यासाठी घोडके साहेब आपले दूध उत्पादकांच्या माध्यमातून योगदान चांगले आहे. त्याचं औचित्य साधून हा तुमचा मी सत्कार करतोय. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.